मंडळी नमस्कार. हे थेट दृश्य तुम्ही पुण्यामधून पाहतायत. पुण्यामध्ये जेव्हा संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं आगमन झालं होतं तेव्हा दगडूशेठ गणपती येथे जे आहे ते पालखी आली होती आणि पालखी आल्याच्या नंतर ही संत तुकाराम महाराजांची पालखी आहे आणि या पालखीच्या नंतर संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं जे आहे ते आगमन होणार आहे. पाहू शकता संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं आगमन इथे झालेलं आहे आणि कशा प्रकारे पुणेकरांचा उत्साह जो आहे तो आपल्याला दिसत आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की हे आता संत ज्ञानेश्वर महाराजांच्या नगारा जो आहे तो रथाच्या पुढे चालतो, तो आता या ठिकाणी येतो आहे आणि सर्व पुणेकर जे आहेत ते या स्वागतासाठी तुम्ही पाहू शकता की सज्ज आहेत. हा दिवस म्हणजे सर्व पुणेकरांसाठी एक विशेष जो आहे तो आनंदाचा दिवस असतो. आता नगारा जो आहे तो गेलेला आहे पुढे आणि याच्यानंतर आता संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांचा रथ जो आहे तो आलेला आहे. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे जो आहे तो वारकऱ्यांनी इथं गर्दी केलेली आहे आणि सर्व कोणी फुलाचा जे आहे ते जयघोष करत आहे, कोणी फुलं टाकत आहे, कोणी पुंडलिका वरदे असा जयघोष करत आहे. सगळा गोंधळ जो आहे तो इथे उडालेला आहे, कारण प्रत्येकालाच पालखीचं दर्शन घ्यायचं असतं आणि पालखी आल्यानंतर संत ज्ञानेश्वर महाराज की जय आणि पुंडलिकाचा गजर हे सर्वजण करत असतात. आता बघा याप्रमाणे ही पालखी जी आहे ती पुढे जाते हळूहळू. फार गर्दी आणि पुढे आपल्याला दिसू शकतं की संत ज्ञानेश्वर महाराजांचा मुकुट जो आहे तो पुढे लावलेला आहे आणि रथाला सुद्धा जी सजावणी केलेली आहे ती तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे रथ सुद्धा सजवला गेलेला आहे. मात्र एक खरं आहे की पोलिसांची खरी कमाल जी आहे ती आपल्या इथे दिसून येते आहे. सर्वांना सारायचं आणि हळूहळू पुढे रथ जो न्यायचा हे काही सोपं काम नाहीये. पाहू शकता थेट पुण्यातून दृश्य जे आहे ते रात्रीचे तुम्ही आता हे पाहताय.